महाविकास आघाडीला सरकार स्थापनेसाठी अपक्षांची मदत घ्यावी लागू शकते का?
एडवांटेज महायुति बोल रहा है कि हमारे पक्ष में है ये.
एकशे साठ जागा आम्ही जिंकतो. आकडा काय आहे? एकशे साठ. आम्ही जे काल एकत्र बसून असेसमेंट केलंय प्रमुख नेत्यांनी, मी असेन, माझ्याबरोबर अनिल देसाईजी होते आमचे, बाळासाहेब थोरात, जयंतराव पाटील, आम्ही काल प्रदीर्घ आमची मिटिंग झाली. मग आम्ही माननीय उद्धव साहेबांना भेटायला गेलो, तिथे चर्चा केली. त्यानंतर जयंतराव आणि बाळासाहेब थोरात हे माननीय पवार साहेबांना भेटायला गेले, तिथे चर्चा झाली. आज मी पवार साहेबांना भेटण्याची शक्यता आहे. आमचं पक्क मत आहे आणि विश्वास आहे, आम्ही एकशे साठ जागा जिंकत आहोत. आता एकशे साठ जागा जिंकल्यावरती राज्यपाल यांनी किती प्रयत्न केले भारतीय जनता पक्षाच्या दबावाखाली, तर राज्यपालांना ज्या निवडणूक पूर्व आघाडीचं बहुमत आहे त्यांना बोलवावं लागेल.
राऊत साहेब, समजा राऊत साहेब, पण महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मुख्यमंत्री पदाचा निर्णय मुंबई महाराष्ट्रात होईल की पुन्हा दिल्लीमध्ये सगळ्या घडामोडी?
महाराष्ट्रात होईल, महाराष्ट्रातच होईल. काँग्रेसचे जे प्रमुख नेते इथे येतील त्यांना दिल्लीतून ते मॅन्डेट घेऊनच यावं लागेल. शरद पवार साहेब मुंबईतच असतात, उद्धव ठाकरे साहेब मुंबईत आहेत आणि आम्ही कोणताही वेळ न घालवता निर्णय घेऊ, नाहीतर भारतीय जनता पक्षाचे लोक आमच्या हातातला ताट खेचण्याचा प्रयत्न करतील. इतके ते क्रूर आणि निर्घृण लोक आहेत. ते गौतम अदानीला घाईघाईत मुख्यमंत्री करतील इथे.